गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha Raja. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे शनिवार. उद्या गणपती बाप्पांचं आगमन होत आहे आणि गणपतीसाठी गावी निघालेल्या लोकांची मात्र थोडीशी हालत होते रस्त्यामध्ये, कारण बऱ्याचशा वाहनांच्या रांगा लागल्यात. मुंबई गोवा हायवेला प्रचंड अशा रांगा लागल्यात. तर बरोबर सगळे एकाच वेळेला गावी निघाले आणि त्यामध्ये रस्त्याची हालत खराब आहे. कुठे कुठे डायव्हर्जन्स आहे, डायव्हर्जन्सवर ट्रॅफिक जाम आहे. कुठे कुठे रस्त्याची कामं चालू आहेत. काही ठिकाणी तर मी असं ऐकलं आहे की, मी आता तो बघितलेला आहे तो पॅच, पण काही ठिकाणी नुसता पेवर ब्लॉकचा पॅच बनवलेला आहे. हे कितपत टिकणार आहे का कोण जाणो. पण असो मंडळी, तुम्ही सुखरूप आणि सावकाश प्रवास करा, घाई अजिबात करू नका, कारण बाप्पा येणार आहेत आणि बाप्पांच्या आगमनासाठी आपल्याला सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे. तर मंडळी, एक मात्र गोष्ट कराल, आता तुम्ही घाई गडबडीत असाल, उत्साहात असाल, आनंदात असाल, तर मी सांगेन तुम्ही प्रत्येकाने एक एक व्हिडिओ बनवा आपापला, जेणेकरून आणि प्रत्येकाने आपापल्या सोशल मीडियावरच्या अकाउंटवर तो पोस्ट करा. आपल्याला रस्त्यात झालेला जो त्रास आहे, जी हालत आहे, बाहेर उतरू नका वाटल्यास, म्हणजे अजून ट्रॅफिक जाम करू नका. जर गाडीतनंच तुम्हाला व्हिडिओ करायला जमला तर करा. आणि एक प्रत्येकाने माझ्या मते जो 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 तो जातो आहे कोकणात त्याने हा व्हिडिओ पोस्ट करा आपापल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर, जेणेकरून हा शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत जाईल आणि किमान पुढच्या गणपतीपर्यंत व्यवस्थित आपला रोड तयार होईल अशा शासन प्रयत्न करेल. आणि तुर्तास तरी तुम्हा सगळ्यांना उद्याच्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या, गणेश चतुर्थीच्या, गणेश जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्तपैकी एन्जॉय करा. गावी जात असाल तर, इथे असाल तर इथे एन्जॉय करा. मस्त छान जावं तुम्हाला हे मस्त येणारे 10-11 दिवस पुढील मस्त आनंदाचे जावो. आणि 10-11 दिवस कशाला, पुढचे येणारं वर्ष, भरपूर वर्ष सगळी सुखाची जावो, आनंदाची जावो. तर चला, तुर्तास तरी आपण नाश्ता करतोय, या नाश्ता करायला. तर इथे बघा, आपल्याकडे आज समीक्षाने मेंदूवडे बनवले छान. तर या इथे चटणी आहे सोबत, तर मस्त की खाऊ जरा मेंदूवडे. तर मंडळी, आता संध्याकाळचे 7:30 झालेत आणि बसलो आहे, ऑफिसचं आपलं काम चाललं आहे. आणि बाहेर तर म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला तर आज कामात लक्ष नाही लागत आहे, कारण आज बाहेर सगळं बघा, आमच्या बाजूला सुद्धा बघा, तुम्ही बघत असाल, खिडकीतनं दिसत असेल, सगळं बाजूला सुद्धा डेकोरेशनचं काम चाललं आहे. आजूबाजूला ढोल ताशाचे आवाज येत आहेत, आगमन होत आहेत. आणि आज कसं माहिती आहे का, आज उद्या सकाळी जास्त गर्दी होण्यापेक्षा काही काही लोक आजच, म्हणजे बऱ्याचशा घरगुती गणपतींचं पण आज आगमन होत आहे. तर एकदम जल्लोषपूर्ण वातावरण आहे. बऱ्याचशा लोकांची गावी निघायची घाई आहे, लगबग आहे, कोण कुठे चाललं आहे, कोण कुठे चाललं आहे, बरीचशी अशी गडबड चालली आहे. तर आपण मात्र ऑफिसचं काम करतो आहे, बरोबर आहे, काम तर काम पण केलंच पाहिजे. बरीचशी लोकं काम करत असेल.
पण एकदम जल्लोष, एकदम जल्लोषाचं वातावरण आहे, मस्त वाटतंय. पण मला काम करायला पण थोडीशी मजा वाटते. पटापट पटापट काम संपवायचं आहे आणि बाहेर जायचं आहे <laughs> असं वाटतंय. तर असं चला काम तर करूया आपण. मंडळी, आज आपल्याकडे काय स्पेशल आहे? मस्तपैकी पाव घेतलेत आपण. पाव तर विकतोच, त्याच्या आतमध्ये मस्तपैकी बटाट्याची भाजी भरले आणि सँडविच टाईप.
त्याच्या आतमध्ये बटाट्याची भाजी करून.
तर मस्त की चला या, खूप दिवसांनी आज असं बेत होते आपल्याकडे. एक तयार झाले. छान छान छान.
छान छान छान. या बरं खायला. हवे?
नको नको, नंतर बाबा, मी नंतर.
आव गरम गरम खा.
तेव्हा मंडळी, बाहेर ढोल ताशांचे आवाज येत आहेत, गणपती बाप्पांचं आगमन. वरती पण पाऊस पण जोरदार पडून गेला इथे. मस्त आहे की. तिथे मंडळात लाईटिंग झालेली आहे, लाईटिंग लागलेली आहे, फटाक्यांचे आवाज येत आहेत, जिकडनं तिकडनं ढोल ताशांचे आवाज येत आहेत. मस्त पावसाचं असं छान असं वातावरण झालेलं आहे. कुठे कुठे ढोल वाजतात, कुठे फटाके फुटतात, ते बघा तिकडे समोर. हा एक आनंदच एक निराळा असतो. आता भले आपल्या घरी गणपती नाही बसत ना, पण एक जल्लोष असेल ना तर प्रत्येकाच्या मनात हा जल्लोष असतो, उत्साह असतो. अरे मस्त, पूर्ण मंगलमय वातावरण झालेलं आहे सगळीकडे.
थांब ना जरा थोडा वेळ, 5-10 मिनिटं. संपले.
मंडळी, सँडविच आपल्याला मस्त सँडविच बनलेत. आईची माया करपली ते, बायकोची माया करपले. तर चला या, मस्त येऊन आपण खाऊ. बघा या मंडळी, मस्त की ते सँडविच आपला तयार झालेलं आहे. मस्त पाव सँडविच काय म्हणतात काय माहिती, ब्रेड सँडविच ठीक आहे, हा पाव सँडविच वडापावचाच एक प्रकार आहे तो, पण याला पूर्ण प्रकारे तिने हे केलेलं आहे.
सँडविच.
चला या खायला मस्त की समीक्षा इथे काढते.
पकोडा.
पकोडा, ब्रेड पकोडा.
ते 1000 रुपये वर्गणी आले, त्याला पावती द्यायची.
तर चला मंडळी, आजचा दिवस इथे संपलेला आहे आणि आजचा दिवस आनंदात संपतोय, कारण बऱ्याचशा गणपतीचं आगमन होतं, तुम्ही बघितलं असेल. आणि आता उद्या पण काय काय आगमन होतील आणि उद्या आहे गणपती बाप्पांचं गणेश चतुर्थी. तर मस्त सगळ्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.